Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी चंद्रकांत मंजुळकर, Turbhe विभाग अध्यक्ष मनसे. आज पाणी पुरवठा समस्या आज ठाणे वार्ड ऑफिसला घेऊन गेलो होतो, समस्या पत्र दिले होतं ठाणे साहेबांना, ठाणेकरला. तर ते ठाणेकर पत्र दिलं तर मी माझ्या त्या पत्रामध्ये उल्लेख होता, तर Turbhe store लोकांचं जे जे पाणी वेळेवर सोडतात एक ते दीड तासात, तर मग एक अर्धा तास तर त्यामधून पाणी घाण पाणी येतो, गटरसारखं पाणी येतो. मला वाटतं इथे तो भरपूर वेळा तक्रार गेला असेल महानगरपालिकेला, इतर लोक भरपूर, पण आजपर्यंत पाणी जर सुटलं नाही आहे, तो प्रश्न सुटला नाही आहे. वेळेवर त्याचा सार्व सार्वमित्र मंड सार्वमित्र मंदिर त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी पाणी टाकी जेव्हा महानगरपालिका टाक टाकी असताना तो तो स्वच्छला बाथरूमला पाईप पाणी कनेक्शन कनेक्शन देतात, तर महानगरपालिका दिलेले का परमिशन त्याला कॉन्ट्रॅक्टरला? मला महानगरपालिका आयुक्त ठाणेकर साहेबांना एवढं विचारायचं, त्यांना परमिशन दिलं का तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला कनेक्शन दिलं असतं पाणी? ठीक आहे, त्यांना स्वच्छला पाणी लागत असेल एका ठिकाणी महानगरपालिका एवढं करोडो रुपये खर्च करत असेल, एका दुसऱ्या टाकी बांधत असेल पाच पाच दहा दहा करोड रुपये, पण सत्तर ऐंशी रुपये खर्च करून बोर मारू शकत नाही का बाथरूमला स्वच्छतासाठी? विहिरी आहे आपल्याकडे, विहिरी साफ करून त्या ठिकाणी पाणीचा उपलब्ध करू शकतो आपण. एवढं पाणी आपलं जो एवढं महाग पाणी आहे आपलं सध्या सध्या परिस्थितीला, एवढं पाणी कशाला वेस्ट वापरता तुम्ही? स्वच्छता कशाला वापरता? आणि तेच पाणी टाकीमध्ये पाणी येतात, तेच पाणी लोक पिऊ का? हेच असतं का? मग यांच्याकडून लोक पॉलिसी लोकांचं लक्ष नाही का त्या ठिकाणी पाणी टाकीवर? एवढंच मला हे बोलत होतं. कारण की महानगरपालिका त्या ठिकाणी लक्ष द्यावं, नाही का लक्ष द्या, मग आम्ही हंडा मोर्चा योग्यवर वेळेवर काढू आम्ही.
तुमची अशी एक कंप्लेंट की पालिकेचे कर्मचारी पाईप तर लावतात, परंतु जे प- कर्मचाऱ्यांनी पैसे नाही घेतले ते पैसे घेतात. कोणत्या रकमेमध्ये पैसे घेतात?
महानगर कर्मचारी म्हणजे कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी कुठल्याही महानगरपालिकेचं परमिशन घेत नशिवाय रस्ता खोद रस्ता खोदतात, ते रस्ता खोदून त्यांना पाईप कनेक्ट करून लोकांना कनेक्ट करून देतात. ठीक आहे, लोक इकडचे लोक जास्त परमिशन नादात पडत नाही, ठीक आहे, मी मान्य करतो. पण कॉन्ट्रॅक्टरचा जिम्मेदारी आहे ते खड्ड्या मारून ते आपलं लेवल करून घ्यावं. ते कर्मचारी जसं तसंच सात आठ हजार रुपये घेतात, त्यातला हजार रुपये खर्च केला तर कमी होत नाही त्यांना. ते रस्ता तर मोकळं करण्यामध्ये महानगरपालिका पैसे फुकट पडलेत का कर्मचारी वापरायला लोकांना? कॉन्ट्रॅक्टर कळत नाही का? कॉन्ट्रॅक्टरचं काम नाही का ते?
म्हणजे विनाकारण हे लोकांकडून पैसे उकळले जातात.
हो.
म्हणजे लोकांचं आज गरीब परिस्थिती, एवढी परिस्थिती गरीब आहे, पण त्यांना जर लो- एक पाचशे रुपये कमी घेतात ते घेत नाहीत कर्मचारी.
वॉर्ड ऑफिसहून तुम्हाला काय त्याच्यावरती उत्तर भेटलं?
वॉर्ड वॉर्ड ऑफिस मला एवढं की त्यांना कॉन्ट्रॅक्ट लक्ष द्यायला पाहिजे. नाही कॉन्ट्रॅक्ट काम करायचं, दुसरं कॉन्ट्रॅक्ट आणा. अगं कॉन्ट्रॅक्टवर काम नाही करायचं, तुम्ही सध्या तुम्ही कामं करा, तुमच्या कर्मचारी लावा. कशाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे? कॉन्ट्रॅक्ट व्यवस्थित काम करत नसेल काढून टाका. आज पाणी टाक, जेवढं Turbhe मध्ये टाकी पाणी टाकी आहे तर पा- त्या पाणी टाकी त्या ठिकाणी एक सिक्युरिटी पाहिजेच. मी कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तर कॉन्ट्रॅक्ट मला बोलतोय की बाबा महानगर पॉवर देत नाही. महानगर कशाला पॉवर नाही देत आम्हाला सांगा, आम्ही पत्र पत्र देऊ, बांगर अभिजित बांगर साहेबांना पत्र देऊ. जे जेवढं जे पाणी टाकी आहेत त्या टा पाणी टाकी त्या ठिकाणी क- आपलं सिक्युरिटी पाहिजेच म्हणजे पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये. एखादं पाणी टाकी त्या ठिकाणी एक मध्यस्थी मला होतं तीन चार वर्षापूर्वी पाणी टाकी या बाजू बाजूच्या पाणी टाकी आहे आमच्या, त्या टाकीनं कुत्रं मेलं होतं त्या पाणी टाकीत, तर लोकांना वास आल्यानंतर कळलेला आहे. म्हणजे आपल्याला कळतं ना बाबा त्या पाणी टाकीत काय पडतं, एखादा काय विषय असेल तर लोकांना कळल्यानंतर ते क- सगळं सगळं साफ केल्यानंतर ते कळलं बाबा त्या ठिकाणी कुत्रं मेलं होता.
झोपडपट्टी एरिया असल्यामुळे पालिकेचे अधिकारी किंवा वॉर्ड ऑफिसर इकडे दुर्लक्ष करत आहेत. तुम्हाला
लक्ष देत नाहीत. मी सरळ म्हणतो, मी तर त्याला लक्ष देत नसेल, त्यांचे लक्ष नाही आपल्याकडे. झोपडपट्टीवर काय बोलत नाहीत ना, कोण सुशिक्षित नाही ना तेवढं कोण बोलणार.
लोकांच्या आरोग्यावरती याचा किती प्रमाणात मोठ्या प्रमाणात परिणाम होतो?
मला वाटतं ह्या गोष्टीमध्ये लोक एरियामध्ये कमी दिसतात, महानगरपालिका हॉस्पिटल जास्त दिसतात. त्याचं प्रमाण मला वाटतं एवढं मृत्यू जे झालेले आहेत Turbhe मला जास्त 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 लोक लोकसंख्या आपलं मृत्यू Turbhe असेल.
हे सर्व पाण्याच्या प्रदूषणामुळेच होतं का?
हो, आज पाण्याची टाकी कुठल्या पद्धतीने तुम्ही, मी त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं पाणी टाकी कधी तुम्ही साफ करता, तर मला बोलतो वर्ष वर्ष. अरे एखादा आपलं दोनशे लिटर ड्रम असलं तर एक पंधरा दिवसात वीस दिवसात भरलं आपण काढल्यानंतर ते त्या त्या पाण्यामध्ये किडे पडतात, तर टाक्यामध्ये पडत नसेल का? टाक्यामध्ये ठीक आहे, एक दोन महिने तीन महिना तीन महिन्याचा कंपल्सरी साफ व्हायलाच पाहिजे पाणी टाकी.
नागरिकांना तुम्ही भेटले का याच्यावरती? आजूबाजूचे नागरिक स्वतः तुमच्याकडे आलेले?
नागरिकांचा विषय आहे. हो, नागरिक नागरिकांचा विषय आहे, पाणीच्या बद्दल जे नागरिकांचा विषय आहे. हा जे मला जे योग्य वाटलं मी ते योग्य करतो. ते मला पाईप पाईप ते बाथरूमचं कनेक्शन ते पाईप दिलं ते मला योग्य वाटलं नाही. त्या ठिकाणी ते बाथरूम ते पाईप काढावं महानगर कर्मचारी आयुक्त त्यांना कॉन्ट्रॅक्टरला सांगावं, ना तर कॉन्ट्रॅक्ट ना काम करायचं तर काढा, दुसरं कॉन्ट्रॅक्ट लावा आणावं.
किती दिवसाची मुदत तुम्ही मागितली ना तुमच्याकडून?
मला ठाणेकर साहेब फक्त आव्हान दिलेलं, फक्त बघू मी कॉन्ट्रॅक्टरला सांगतोच, कोणाला काम करायला लावतो त्याला, फक्त मी बघतो, मी दोन तीन दिवस बघणार. मी अभिजित बा- साहेबांना बी पत्र देणार.
जर दोन तीन दिवसात हे काम पूर्ण नाही झालं, तुमची मागणी पूर्ण नाही झाली, तुम्ही पुढचा कोणते पाऊल उचलणार आहात?
मी पुढचं पाऊल मी अभिजित बांगर साहेब पत्र दिलं नाही, फक्त वॉर्ड ऑफिसला पत्र दिलेलं आहे. अभिजित बांगर साहेबांना पत्र देऊ, अगर ना बांगर साहेबांचं पत्र म्हणजे आम्हाला उत्तर नाही भेटलं आम्ही वर पण जाऊ.
तुम्ही आंदोलनाचा काही इशारा वगैरे दिलात का त्यांना?
नाही, वेळोवेळ देऊ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.